आघाडीचं, उद्धवजींचं सरकार आलं, शरद पवार साहेबांचं सरकार आलं, काँग्रेसचं सरकार आलं, 2.5 वर्ष या फाईलवरची धूळ देखील त्यांनी झटकली नाही, धूळ देखील झटकली नाही. पण तुमच्या प्रकल्पांना केंद्र सरकार मदत करेल म्हणजे आता आपल्याला पैशाचीही काळजी उरलेली नाही. की अचानक नाशिक जिल्ह्यातनं मोठ्या प्रमाणात ओरड चालू झाली, आमचं पाणी देताय, आमचं पाणी देताय, आमचं पाणी देताय. मी म्हटलंय चालू काय? बरं, मजेची गोष्ट, ज्या काँग्रेस सरकारने करार केला ते काँग्रेसचे लोकही म्हणायला लागले आमचं पाणी देताय. मी म्हटलंय चाललं काय आहे? मग मी त्यातलं सगळं समजून घेतलं तर माझ्या लक्षात आलं की कराराप्रमाणे त्यांना पाणी द्यावं लागेल जर हा इंटरस्टेट प्रोजेक्ट ठेवायचा असेल आणि केंद्र सरकारचे पैसे केवळ इंटरस्टेट प्रोजेक्टला मिळतात. मी निर्णय केला, महाराष्ट्र काही लेचंपेचं राज्य नाही आहे, हे मजबूत राज्य आहे, आम्हाला कोणाचेही पैसे नको, आम्ही आमच्या पैशाने या ठिकाणी हा प्रोजेक्ट करू. आणि तो जो करार तेव्हाच्या काँग्रेस सरकारने केला होता, मी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब दोनच पर्याय आहेत, एक, आम्ही जेवढं पाणी देतो तेवढं पाणी उकईमधनं आम्हाला परत करा तर आम्ही तुमच्याशी करार ठेवू, नाहीतर हा करार तोडून टाका, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. आणि मी तो करार तोडला आणि ठरवलं की महाराष्ट्रातनंच आम्ही हे काम या ठिकाणी पूर्ण करू. त्याच्यामध्ये नार पार होतं, त्याच्यामध्ये पार गोदावरी होतं. आणि मग एक आपला इंटिग्रेटेड वॉटर उपखोऱ्यांचा डेव्हलपमेंट विकास आराखडा तयार केला आणि त्या आराखड्यानुसार मी 2019 साली या सगळ्या प्रोजेक्टला मान्यता दिली. दुर्दैव आहे, ही मान्यता मिळाल्यानंतर महाविकास आघाडीचं, उद्धवजींचं सरकार आलं, शरद पवार साहेबांचं सरकार आलं, काँग्रेसचं सरकार आलं, 2.5 वर्ष या फाईलवरची धूळ देखील त्यांनी झटकली नाही, धूळ देखील झटकली नाही. पण तुमच्या आशीर्वादाने पुन्हा आपलं सरकार आलं आणि लगेच मी स्टॅट्युटरी मान्यता घेणं चालू केलं. केंद्र सरकार, जल बोर्ड, वॉटर बोर्ड सगळ्या मान्यता घेतल्या आणि या ठिकाणी नार पार गिरणा योजनेचं टेंडर त्या ठिकाणी काढलं आणि लवकरच पुढच्या 3 महिन्यामध्ये त्याचं काम आपण करणार आहोत. आणि इथे येत असताना मला माहिती होतं की या ठिकाणी देवळावाले तर आनंदित होतील, पण चांदवडवाले विचारतील, त्यांचं केलं, आमचं काय? काळजी करू नका, तुम्हाला पाणी मिळणार आहे या ठिकाणी गोदावरीतनं. आणि जे पार गोदावरीचं काम आहे तेही मी अंतिम टप्प्यात आणलेलं आहे. आज तुम्हाला शब्द देऊन जातो, पुढच्या 6 महिन्यामध्ये पार गोदावरीचं देखील सगळ्या मान्यता घेऊन टेंडर काढीन आणि या भागाला पूर्णपणे पाणीदार करण्याचं काम हे आपलं महायुतीचं सरकार करेल. आणि बघा, तुमचं नशीब किती चांगलं आहे, हे सगळं करून आत्ता आपण काम सुरू केलं आणि मागच्या नीती आयोगाच्या बैठकीमध्ये माननीय प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की नदीजोड प्रकल्प जे आहेत, इंटरस्टेटमध्ये सगळ्याच राज्यात प्रॉब्लेम आहेत, तुम्ही विदिन the state नदीजोड प्रकल्प सुरू करा, त्याही प्रकल्पांना केंद्र सरकार मदत करेल. म्हणजे आता आपल्याला पैशाचीही काळजी उरलेली नाही.